अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. माहेरहून 10 लाख रुपये आणण्याच्या मागणीसह मुलगी झाल्याच्या रागातून विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी विवाहितेनं पती, सासू, सासरा, दीर आणि 4 ननंदा यांच्या विरोधात मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार 8 जणांवर गुन्हा दाखल केला. सलमा तौफिक मुल्ला वय 35 राहणार स्टेट बँकेजवळ शिरोळ यांनी फिर्याद दिली. पीडिता सलमा यांचा मिरजेतील सुंदरनगर भागात राहणाऱ्या तौफिक मिरासाहेब मुल्ला यांच्याशी 2016 साली विवाह झाला होता. विवाहाचा संपूर्ण खर्च पीडितेच्या वडिलांनी केला होता. लग्नात 13 तोळं सोनंही घातलं होतं. काही दिवसांनी पीडितेची सासू दिलशाद मुल्ला हिने किरकोळ घरगुती कारणातून त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. ननंद रेश्मा मिरासाब मुल्ला राहणार इचलकरंजी, अफसाना आसिफ जमादार राहणार कोल्हापूर, आयेशा रिजवान मुतवल्ली राहणार मिरज आणि आफरीन सनी शेख राहणार शिरोळ यांनी या प्रकरणी मदत केली. सासरा मिरासाहेब मुल्ला राहणार मळणगाव, सासू दिलशाद आणि दीर इम्रान यांनी मानसिक त्रास दिला. विवाहितेला मुलगी झाल्यावर पती तौफिकसह सासरची सर्वच मंडळी नाराज झाली. बाळंतपणाचा खर्च तसेच कारसाठी माहेरहून पैसे आणण्यासाठी तिच्या मागे तगादा लावला. तसेच पुन्हा मुलगी जन्माला आली. त्यानंतर सासरच्या मंडळींनी पतीचे दुसरं लग्न करून देण्याची धमकी दिली. माहेरहून 10 लाख रुपये आणण्याचा तगादा लावून मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसात पती, सासू, सासरा, दीर आणि 4 ननंदांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.